आज आरशात निरखून जेव्हा स्वतःची छबी पाहिली तेव्हा लक्षात आलं की इतरांचा विचार करता करता मी माझीच नाही राहिली. वय दिसू नये म्हणून पांढऱ्या केसांना लावली मी मेहंदी. जागरणामुळे झोप नाही, त्यामुळे डोळ्याखाली आली काजळी. डोळ्याखालचे खड्डे खराब दिसतायत म्हणून मेकअपने ते लपवले आणि वयाप्रमाणे ओठ काळे पडतायत म्हणून लिपस्टिकने ते रंगवले. दंड जरा जास्तच बलदंड दिसतायत म्हणून स्लीवलेसचा नाद सोडला. पोटाचा घेर आणि कमरेचा कमरा कमी दिसावा म्हणून अनारकलीचा आग्रह धरला. तसं जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट आणि मिडीज खूप आवडतं मला घालायला, पण या वयात हे शोभेल का हा प्रश्न सतावतो. मग मिडीची हौस आम्ही लॉंग गाऊनवर भागवतो. आंबाडा बांधला तर काकूबाई दिसशील म्हणून साडीवरही मोकळे केस. तारुण्याच्या स्पर्धेत आम्ही अजूनही आहोत हेच दाखवायची लागली रेस. वाढतंय वय, वाढणारच की, त्यात वाईट का वाटावं? जसं वाटेल तसं जगा, जसं हवं तसं नटावं. कोणाला काय आवडेल ह्या वयात हे चालेल का? तुम्हाला आवडतंय ना, झालं तर मग इतर कोणाचा प्रश्नच का? वाढलंय वजन, सुरकुतलाय चेहरा, वयच ते दिसणारच की. नाही आता उमेदीचे दिवस, शरीर सुद्धा थकणार की. कोणाला मी कशी वाटेल म्हणून स्वतःला बदलण्यात काय अर्थ आहे? स्वीकार करा स्वतःच्या शरीराचा, कारण तेच फक्त तुमचं आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगा. आरशात स्वतःला निरखून बघताना स्वतःला शोधा.